अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री SwamiSamarth. नमस्कार मंडळी, KrupaSindhu Rahasyagatha या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मंडळी, आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत मंगलमय, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच मी श्री स्वामी समर्थांच्या चरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण दूर होवो, प्रत्येक इच्छा पूर्ण होत आणि तुमच्या घरात नेहमी सुख, शांती आणि समृद्धी नांदत राहो. मंडळी, आज आपण ज्या विषयाबद्दल माहिती घेणार आहोत तो विषय फक्त धार्मिक नाही तर आपल्या संपूर्ण जीवनाशी जोडलेला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत माघ पौर्णिमेचं गूढ महत्त्व, या दिवशी केलेल्या उपायांचं अद्भुत फळ आणि घरच्या घरी करता येणारा एक अत्यंत प्रभावी शास्त्रमान्य उपाय. येत्या 1 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी माघ पौर्णिमा आलेली आहे. माघ महिन्यात येणारी ही पौर्णिमा, तिला माघी पौर्णिमा, माघ पौर्णिमा आणि बत्तीसी पौर्णिमा या नावांनी ओळखली जाते. मंडळी, या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असं का म्हणतात हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण या दिवशी आपण मनापासून जे काही करतो, मग तो उपाय असो, सेवा असो, दानधर्म असो किंवा एखादा संकल्प असो, त्याचं फळ आपल्याला 32 पटीने अधिक मिळतं असं धर्मशास्त्रात स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजेच साध्या दिवशी जे फळ मिळेल तेच फळ या दिवशी 32 पटीने वाढून आपल्याला मिळतं. म्हणूनच ही पौर्णिमा आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी संधी मानली जाते. या माघ पौर्णिमेची तिथी 1 फेब्रुवारी रोजी सकाळी 5:24 सुरू होणार आहे आणि 2 फेब्रुवारी रोजी पहाटे 3:46 समाप्त होणार आहे. उद्या तिथीनुसार ही माघ पौर्णिमा रविवारीच साजरी केली जाणार आहे. मंडळी, प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते, पण प्रत्येक पौर्णिमा सारखी नसते. माघ पौर्णिमा ही हिंदू धर्मात अत्यंत पवित्र, पुण्यदायी आणि मोक्षदायी मानली जाते. या दिवशी गंगा स्नान, दान धर्म आणि भगवान श्री हरी विष्णूची मनोभावे पूजा केल्यास मोक्षप्राप्ती होते. तसेच जीवनातील सर्व अडथळे दूर होतात असं शास्त्र सांगतं. ज्योतिषशास्त्रानुसार या माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं मानलं जातं की या दिवशी साक्षात भगवान श्री हरी विष्णू गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा यांसारख्या पवित्र नद्यांमध्ये कोणत्या ना कोणत्या रूपात वास करत असतात. म्हणूनच या दिवशी गंगेमध्ये स्नान केल्यास भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. मंडळी, धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही, जीवनातील संकट दूर होतात आणि 7 जन्माचे पाप नष्ट होतात असं सांगितलं जातं या गंगा स्नानाने. मंडळी, या दिवशी देशभरातून लाखो भाविक पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात.
पण सर्वांनाच तीर्थक्षेत्री जाणं शक्य नसतं. कोणाकडे वेळ नसतो, कोणाकडे साधन नसतं, तर कोणाकडे प्रकृतीची अडचण असते. पण शास्त्र अत्यंत दयाळू आहे. शास्त्राने घरच्या घरी करता येणारा एक अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय सांगितलेला आहे, ज्याचं फळ अधिक पटीने मिळते. हा उपाय केला तर गंगा स्नानासारखंच पुण्यही मिळतं. जीवनातील शत्रूही नष्ट होतात. गुप्त शत्रू असतील तर त्यांचा प्रभाव कमी होतो, पितृदोष दूर होतो आणि घरावर येणारी संकटे, दारिद्र्ये कायमची दूर होतात. म्हणूनच हा उपाय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी करावा. हा स्नानाचा उपाय माघ पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच रविवारी करायचा आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच पहाटे 4:30 ते 6:30 या वेळेत स्नान करणं सर्वात उत्तम मानलं जातं, कारण या वेळेत सकारात्मक ऊर्जा सर्वाधिक प्रमाणात सक्रिय असते. देवता देखील याच वेळात स्नान करतात असं मानलं जातं. जर या वेळेत स्नान शक्य नसेल तर दिवसभरात जेव्हा केव्हा स्नान कराल तेव्हा हा उपाय नक्की करा. आता जाणून घेऊया आंघोळीच्या पाण्यात नेमकं काय टाकायचं. सर्वप्रथम आंघोळीच्या पाण्यात एक चमचा गंगाजल टाका. गंगाजल टाकून स्नान केल्यास प्रत्यक्ष गंगा स्नान केल्याचं पुण्य मिळतं. यानंतर या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाका. माघ पौर्णिमेला काळ्या तिळांना विशेष महत्त्व आहे. यामुळे पितृदोष दूर होतो आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर त्या पाण्यामध्ये एक चमचा दूध टाका. दूध हे चंद्राशी संबंधित असल्यामुळे मानसिक शांतता मिळते आणि चंद्रदोष कमी होतो. यानंतर त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाका. हळद माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहते. मंडळी, असं हे सर्व हळद, दूध, काळे तीळ, गंगाजल हे सर्व पाण्यात टाकून या पाण्याने स्नान करताना गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा या पवित्र नद्यांचं मनोमन स्मरण करा. स्नान झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करा. एका लोट्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडे काळे तीळ टाका आणि दक्षिण दिशेला पितरांना जल अर्पण करा. ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताभ्यो नमः हा मंत्र मनात म्हणत जल अर्पण करा. यानंतर देवघरात पूजा करा, धूप दीप लावा, नैवेद्य दाखवा आणि सकाळ संध्याकाळ कापूर जाळा. कापूर हे नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि घरात सकारात्मकता निर्माण करतो. रात्री चंद्र निघाल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्या. गंगाजल, दूध, हळद आणि कुंकू मिसळलेलं पाणी चंद्राला अर्पण करा आणि किमान 15 मिनिटे तरी चंद्रदर्शन करा. यामुळे चंद्रदोष दूर होतो, मन शांत होतं आणि मुलांची बुद्धी व प्रगतीही वाढते. या दिवशी स्त्रियांनी व्रत केल्यास मुलांचे आरोग्य सुधारते, अखंड सौभाग्य प्राप्त होतं आणि घरात सुख समृद्धी नांदते. मंडळी, माघ पौर्णिमा ही संधी आहे, वर्षातून एकदाच येणारी देवकृपेची, पुण्याची आणि परिवर्तनाची संधी आहे. ही संधी हातातून जाऊ देऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या कुटुंबियांपर्यंत, आपल्या मित्रपरिवारांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा.
पुन्हा भेटू अशाच एक भक्तिपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री SwamiSamarth. धन्यवाद.